अखंड दिव्यासाठी वात बनवायला आपल्याला याप्रमाणे कापूस घ्यायचा आहे. असा पिंजून गोल केलेला कापूस तुम्हाला बाजारात विकत मिळेल. या अशा प्रकारच्या कापसाने वात बनवणं सोपं जातं. त्याच्या टोकाने आपल्याला जेवढी जाड वात घ्यायची आहे तेवढा भाग काढून घ्यायचा. आता या कापसाला हातावर घेऊन याप्रमाणे पिळे मारायचे आहेत. सगळ्या बाजूंनी हे पिळे मारत जायचं आहे. सगळ्या बाजूने कापूस एकसारखा झाला पाहिजे. अशा प्रकारे वरपासून खालपर्यंत या कापसाला पिळे मारून घ्यायचे आहेत. याप्रमाणे आपली अखंड वात तयार आहे. आता ही वात आपण दिव्यात घालूया. या प्रकारचा पितळेचा दिवा असेल तर एखाद्या टोकदार वस्तूने ही वात दिव्यामध्ये घालायची आहे. नवरात्रीत अखंड ज्योत लावल्याने कुटुंबात सुखसमृद्धी येते आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. ज्योतीच्या प्रकाशाने सगळ्याच समस्या दूर होतात आणि आई जगदंबेचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. याप्रमाणे आपला दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिसणार आहे.